येथे आज kairicha muramba आपल्याला करायचा आहे. त्यासाठी 1 किलो कैरी मी विकत आणली. अशी कडक कैरी अशी बघून घ्यायची, चांगली हिरवीगार, आणि सालं काढून घेतलेत आईने त्याचे. सालं पण काढताना सोलण्याने न काढता किशणीवरच तिने सालं काढून घेतले आणि सालं काढून झाल्यावर मग किशणीने तिने पूर्ण सगळी कैरी किसून घेतली. हे पहा, आणि कैरी किसलेली आहे, त्यातलं सर्व पाणी आईने काढून घेतलं आहे.
हे पहा, ही 1 किलो कैरी मी किसून घेतलेली आहे. 1 किलोला 1 किलो साखर घेणार आहे मी. हे असं आंबट पाणी सगळं काढून टाकायचं, काढायचं, पिळून काढायचं, एका पातेल्यात ठेवायचं, त्याच्यात ती 1 किलो साखर टाकायची आणि हे पाणीसुद्धा मी उपयोगात आणणार आहे. तांब्या पितळ्याचे भांडे, आपले देवाचे भांडे असतात ना, ते घासण्यासाठी थोडं मीठ टाकायचं आणि ते चकचकीत निघतात अगदी. तर हे रात्रभर एका पातेल्यात घालून मुरायला ठेवायचं, त्याच्यात किंचितसं मीठ टाकायचं म्हणजे त्याला पाणी सुटतं आणि मग त्याच पाण्यात तो साखर आंबा सकाळी शिजवायचा. रात्रभर तो त्याच्यातच मुरू द्यायचा साखरेमध्ये, मग ती साखर पण विरघळते तो रात्रभर. आणि मग फारच वाटलं तर थोडंसं पाणी टाकलं तर ठीक शिजवताना.
ही 1 किलो साखर आईने टाकून घेतली आहे आणि सगळं मिक्स करते आता पहा, म्हणजे वरखाली पूर्ण करून घ्यायचं. आणि झाकून ठेवलं होतं रात्रभर, तर ते आता काढलं आहे आणि आता हे शिजायला ठेवायचं आहे. बघा, हे पहा, भरपूर पाणी सुटलं आहे.
हां, पाणी भरपूर सुटलं आहे त्याला आणि त्या पाण्यात शिजवायचं. वाटलंच तर थोडंफार 1-2 चमचे पाणी थोडंसं टाकायचं, कारण चांगलं शिजली पाहिजे ती कैरी. शिजली ना मग ते वर्षानुवर्ष तो साखर आंबा टिकतो आपला. बरणीत भरून ठेवायचा थंड झाल्यावर. आता हे असं शिजू द्यायचं, हलवीत राहायचं.
कढईत आधी तूप टाकून घेतलं थोडं, 2 चमचे, आणि साजूक तूपच वापरायचं याला, म्हणजे स्मेल छान येतो. त्यावर आता हे सगळं मिश्रण टाकून घेतलेलं आहे.
हां, आणि
बघा, भरपूर पाणी सुटलेलं आहे त्याला.
त्याला हलवीत राहायचं सारखं, झाकून नाही ठेवायचं असं, म्हणजे शिजेपर्यंत त्याला हलवीत राहायचं. शिजवण्यासाठी थोडंसं लागलं तर पाणी टाकायचं थोडंसं आणि पण ते पाणी पण आटवून घ्यायचं. छान घट्ट साखर आंबा तयार होतो आपला. 15 मिनटं झाले जवळजवळ, तर शिजत आला आपला साखर आंबा. अजून एक 5 मिनटं हलवणार आहे की झाला आपला. चकाकी आली ना त्याला, पारदर्शक हे झाला किसतो की शिजला तो. शिजला म्हणजे मग 20-22 मिनटं जास्तीत जास्त मध्यम आचेवर शिजवायचा तो, शिजून जातो चांगला. चांगला शिजवायचा, मात्र कच्ची नाही राहिली पाहिजे कैरी. चकाकी आली त्याला एक प्रकारची. आता मी त्याच्यात वेलची टाकली, विलायची पूड, आणि त्याने छान सुगंध येतो, छान वास येतो.
तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये लवंग टाकली तरी चालेल. मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे बघा, छान. हे पहा, साखर आंबा इथे झालेला आहे,
तयार झाला. आता बंद करते मी गॅस.
इथे गॅस आता आईने बंद केलेला आहे. साखर आंबा झालेला आहे आणि झाकण ठेवायचं म्हणजे तो चांगला मुरतो आणि मुरल्यावर खूपच छान त्याची टेस्ट लागते. इथे तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आमचं चॅनल नगरची आजीला सबस्क्राईब करा.